नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या सव्वीस नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की पारू आता आदित्यची चांगलीच कानउघडणी करताना दिसते आणि म्हणत असते की आदित्य सर, तुम्ही त्या अनुष्का मॅडमांना का भेटायला गेलात? मला माहिती अनुष्का मॅडम खूप चांगले आहेत, पण म्हणून तुम्ही देवी आईच्या बोलण्याला सुद्धा महत्त्व दिलं नाही आणि त्यांच्या विरोध विरोधामध्ये जाऊन तुम्ही अनुष्काला भेटायला गेलात, हे तुम्ही बरोबर नाही केलं. आणि आता सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात. आदित्य अहिल्यादेवींना म्हणत असतो की आई, माझ्या वागण्यामुळे तू दुखावली गेली असेल तर मला माफ कर, पण माझा हेतू तसा नव्हता. मला माहिती मी अनुष्काला भेटायला गेल्यामुळे, तिला जेवायला घेऊन गेल्यामुळे तू रागवलीस माझ्यावरती. तेवढ्यात तिथे अनुष्का येते. ती म्हणते, आदित्य हो, तू मला भेटायला आला होतास. आणि मग आता अनुष्का अहिल्यादेवी आणि आदित्य यांच्यात नक्की कोणत्या कारणाने फूट पाडणार आहे हे येणाऱ्या एपिसोडमध्येच कळेल. तिच्या मनात नेमकं काय चालू आहे हे एक गूढ असणार आहे आणि ते लवकरच उलगडेल. हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.